मी प्रधानमंत्री सुक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग ह्या उद्योगामार्फत मी आपले स्वतःचे मुरमुरा फॅक्टरी हे स्थापित केली आहे. त्याच्यामध्ये मला कृषी विभाग यांच्याकडून खूप सहकार्य मिळाले आणि त्याच्यामध्ये मला काही माझे कृषी विभागाचे अधिकारी आणि माझे मित्र आणि माझ्या बॅकग्राऊंडमधले खूप खूप लोकांनी मला सहकार्य केले ह्या बिझनेसपर्यंत पो पोहोचण्यापर्यंत. आज मी जे पण आहे ते त्यांच्यामुळेच आहे. माझी ही मला येणारे हे स्वप्न म्हणजे एक प्रकारचे माझे स्वप्नच आहेत. ह्या स्वप्नामध्ये मी साकार केले हे मुरमुरा मुरमुरा उद्योग. ह्याच्यामध्ये लोक बोलतात की काय आहे ॲक्च्युली, काय आहे, कसं होते, इझी आहे. इझी काहीच नसते, इझी आपल्याला करून घ्यावं लागते. या सर्व गोष्टीमुळे मी खूप स्ट्रगल केले. ह्या स्ट्रगलमुळे करत करत मी इथपर्यंत आले आणि अजून समोर जाणार. माझे प्लॅनिंग, माझी प्रोसेस हे सर्व गोष्टीमुळे मला समोर जाता येतील आणि माझी अगोदरपासून मी खूप खूप प्लॅनिंग केली आहे. ह्या प्लॅनिंगमध्ये मी घेतले आहे की आपल्याला ॲक्च्युअल काय करायचे आहे, सुरुवात कुठून झालेली आहे, सुरुवात कुठून करायची आहे, नेमकं आपल्याला कुठं जायचं आहे. ह्या सर्व गोष्टीमुळे मी आज शिकत शिकत समोर आलेले आहे. ह्याच्यामध्ये मला ग्रॅज्युएशनमध्ये असताना माझे ग्रॅज्युएशन अन्न तंत्रज्ञानमध्ये झालेलं आहे, बी टेक फूड टेक्नॉलॉजी आणि माझ्या post graduation M B A operation manager M I T Pune इथून झालेलं आहे. मी काही ठिकाणी जॉब केले फूड इंडस्ट्रीला, पॅकेज पण चांगला होता, सर्व सर्व बेस्ट होता. पण मला असा वाटत होता की ॲक्च्युली ते माझ्यासाठी नाही आहे, मला काहीतरी वेगळं करायचे आहे. त्या वेगळे करण्याच्या मागे माझा उद्देश हा होता की मला ॲक्च्युअल बिझनेसमध्ये जायचं होता. बिझनेस, आता बिझनेस असे की बिझनेस करायचा कोणता, ॲक आपली जे फील्ड आहे मी त्याच फील्डला आपले विचार दे घेतले त्याच्यामध्येच की मला ह्याच फील्डमध्ये आपल्याला बिझनेस करायचा आहे. त्या बिझनेसमध्ये मी शोधाशोध घेतले, कुठं जायचं आहे, ही प्रोसेस कुठं होऊन कुठून माहीत चालेल, आपल्याला कोण सहकार्य करेल, मदत आर्थिक मदत कुठून मिळेल, ह्या सर्व गोष्टीमध्ये मी मागं पडत होतो. आणि मला अजून अजूनही मला हे काही कदाचित मला माहिती नव्हती की ॲक्च्युली सुरुवात ही करायची कुठून. ह्या सुरुवातीमागे मला माझे काही मित्रांनी मला सजेस्ट केले की तू ह्या फॅक्टरी ओपन करू शकतेस, तू हा बिझनेस ओपन करू शकतेस, पफेडकडे जाऊ शकतेस, manufacturing business with processing and producing company with another every every business in food processing. कुठूनही आपली सुरुवात आपण करू शकतो.
मग आपण मग विचार केला की आपण सुरुवात कुठून घ्यायची. तेव्हाच पी एम एफ एम ई अंतर्गत O D O P one district one product हे मला माझ्या कलिग मित्राकडून मला माहिती चालले की हे स्कीम आलेली आहे गव्हर्मेंटकडून. तर हे स्कीमला मी वि विचारले, डिटेल्स काढले स्कीमबद्दल की ॲक्च्युली स्कीम आहे कशाची, हे स्कीमबद्दल घेतले आणि या स्कीमला मी अप्लाय केले आणि या स्कीमला मी अप्लाय करून बारामती बारामतीला के व्ही केला ट्रेनिंगकरिता गेले पी एम एफ एम ईकडून. तिथून ट्रेनिंग गेल्याच्यानंतर मी ट्रेनिंग पंधरा दिवसाची ट्रेनिंग घेतली आणि ट्रेनिंगमध्ये माझ्या E D P E D P training training सेंटरला माझे नंबर लागले आणि मी ट्रेनिंग मास्टर म्हणून सिलेक्ट झालो P M F M E. त्याच्यामध्ये मी ट्रेनिंगला घेतलो आणि किसान लोकांना पण त्यांना पण प्रक्रिया शिकवले की एक काय होतात, काय होत शेतीबद्दल काय होते, शेतीमधून आपण कोणते बिझनेस ओपन करू शकतो किंवा हे जे प्रक्रिया आहे आपल्याला, हे जे स्कीम आहे जी गव्हर्नमेंटनी आपल्याला दिली आहे सूक्ष्म अन्न प्रक्रिया, हे याच्याबद्दल आपण लोकांना अजून कसं सहकार्य करू शकतो याच्याबद्दल सांगण्याचे ध्येय मला मिळाले. तेथून मला शिकता आले आणि हे सर्व शिकून मी माझ्या बिझनेसकडे, माझ्या प्रक्रियाकडे मी वळालो. तेथून मी सुरुवात केली. तेथून मला बँकेने आमचे डी आर पी साहेब उकेशजी नान्हे, त्यांनी डी आर पी म्हणून माझी खूप चांगली मदत केली आहे. डी आर पी त्यांना मला सांगितले की आपल्याला बा ह्या कंडिशनमध्ये, ह्या प्रोसेसमध्ये आणि बँकिंग सेक्टरमध्ये रूल अँड रेग्युलेशनमध्ये आपल्याला कशामुळे लोन मिळू शकते, आपली स्वतःची जागा, जागेमध्ये किती रिक्वायरमेंट आहे, किती लेआउट आहे, लोकेशन कसं पाहिजे, बॅकग्राऊंड कसं पाहिजे, मार्केटिंग लेवल कशी हवा असायला पाहिजे, हे सर्व गोष्टी शिकल्याच्या नंतरही मी इथपर्यंत आलो की हे पूर्ण अभ्यास केल्याच्या नंतरही मला शिकता आले की मी इथपर्यंत कसा आले. त्याच्यानंतर मला बँकेने सहकार्य केले. माझे कृषी विभागातले माझे कृषी विभागातले सर जे अन्न सूक्ष्म अन्न प्रक्रियामध्ये आहे सर्व डिपार्टमेंट पूर्ण कृषी विभाग, त्यांनी पण मला खूप हेल्प केले. माझे मित्रांनी मित्र वग वर्गांनी खूप हेल्प केले आणि माझे काही मित्र बाहेरचे जे ऑन लोकेशन बाहेर जॉब करतात, बाहेर आहेत, आउट ऑफ कंट्री आहेत, फॉरेनला आहेत, त्यांनी पण मला सजेस्ट केलं बेस्ट बिझनेस आहे. याच्याबद्दल मला सोर्म मी ट्रेनिंग घेतले. ट्रेनिंग ट्रेनिंग घेतल्याच्या नंतर मला कळाले की हे गोष्टी त्याच्यामध्ये कमी होतात, जास्त होतात, काय वाईट आहे, का प्रॉफिट आहे, काय लॉस आहे, हे सर्व केल्याच्यानंतर आणि आज माझ्या बिझनेसला सहा महिने होत आहेत. सहा महिने झाल्याच्यानंतर मला दोन महिने, दोन ते तीन महिने मी नो प्रॉफिट नो लॉसमध्ये काम केलेले आहे. चाळीस रुपयामध्ये घेतलेले रॉ मटेरियल मी चाळीस रुपयालाच बनलेला माल विकले. त्याच्यामध्ये माझी लेबर कॉस्ट, मेंटेनन्स, इलेक्ट्रिसिटी हे मी काहीच ॲड करून न घेता मी स्वतः दोन ते तीन महिने मी स्वतःचा लॉस करून आपले माल सेल केले आणि आज चौथा महिना पाचवा सिक्स मंथच्या वर्त झाले आणि मी सध्या हळूहळू प्रॉफिटमध्ये येत आहे. तर प्रॉफिटमध्ये आम्ही अ, अजूनही बिझनेस ग्रोअप करू शकतो. माझी एक मशीन होती अगोदर, आता दोन मशीन आहे. दोन मशीनमध्ये मला प्रोडक्शनकरिता खूप खूप कमी पडत होते आणि सेकंड मशीनमध्ये माझे प्रोडक्शन वाढले आणि माझे कस्टमर पण वाढले आणि मला मार्केटिंगला पण बेस्ट झालं. बेस्ट ऑफ परफॉर्मन्स आणि बेस्ट ऑफ स्ट्रॅटर्जी ह्या गोष्टीमुळे मी आज इथं पफेड राईस ह्या ह्या फॅक्टरीवर ह्या प्रोडक्टवर मी चांगला अभ्यास करून आज चांगला ग्रोअप करत आहे. ह्याच्यामध्ये मी अजून खूप समोर जाऊ शकतो. प्रोसेसिंग केल्याच्या नंतर मुरमुरामध्ये मुरमुरा आपण सर्वजण खातो, त्याच्यामध्ये सर्व नो कोलेस्ट्रॉल, नो म्हणजे खूप इन्ग्रेडियंट जास्त ॲड नसतात आणि त्याच्यामुळे अ, शरीराला पण हे अ, चांगले असतात. अ, धोका असणारे काहीच नाही, वाईट काही हे नाही. सर्व प्रोसेसिंग आणि आपली स्ट्रॅटर्जी बनवण्याची स्ट्रॅटर्जी बेस्ट ऑफ बेस्ट आहे. आम्ही जितका चांगला करू शकतो तितका बेस्ट करण्याचा प्रयत्न करत होतो विथ कस्टमर, की आपला प्रोडक्ट लोकांना कसा आवडेल ह्या गोष्टीवर आम्ही जास्त भर देतो आणि क्वालिटीला क्वालिटीला फर्स्ट प्रिपेअर देऊन आम्ही क्वालिटीकडे लक्ष देऊन सर्व गोष्टीवर करतो. त्याच्यामध्ये आपल्याकडे दोन मशीन आहेत. एक दोन दोनशे के जी प्रति हवरला वन कॅपॅसिटी आणि सेकंड मशीन आहे बाराशे के जी प्रति हवर्सला कॅपॅसिटी. ह्या दोघ दोघां मशीनची वेगवेगळी कॅपॅची कॅपॅसिटी आहे. हे एक मशीन शंभर डिग्रीवर आम्ही राईस रॉ मटेरियल रॉ मटेरियलला हीट करतो आणि त्या राईस त्या हीट केलेल्या रॉ मटेरियलला आम्ही दहा ते पंधरा मिनटं स्टेबल करायला ठेवतो. स्टॅबिलिटी त्याच्यामध्ये थोडासा त्याच्यामध्ये जे हीट वाढलेली आहे ते थोडासा कमी करायला, ते कमी झाल्याच्या नंतर आम्ही त्याच रॉ मटेरियलला ढाईशे ते तीनशे डिग्री सेल्सिअसला आम्ही त्याला हीट करतो, ज्याच्यामुळे हीट केल्यामुळे ते मुरमुरे पफेड राईस ते पफ होऊन बाहेर निघतो. आणि मग त्याला त्या पफ राईस हीट झाल्याच्या नंतर ते पफ राईस हीट झाल्याच्या नंतर आम्ही त्याला काही मिनटे किंवा दहा ते पंधरा मिनटे आम्ही त्याला बाहेर स्टोअर करायला ठेवतो, ज्याच्यामुळे त्याच्यामधली हीट हे बाहेर निघून जाते निघून जाणार. आणि त्याच्यामध्ये आम्ही आमच्या रोस्टर मशीनला आमच्याकडे बाहेरून म्हणजे आम्ही जे त्याच्यामध्ये ॲड असलेली ज्याच्यामुळे ते पफ होतात ती वाळू आम्ही अलिबाग मुंबईवरून आम्ही आणलेली आहे. ते ते आपल्याकडे अवायलेबल नसते. ते अवायलेबल नसल्यामुळे आम्हाला ते बाहेरूनच आणावं लागते. ते बाहेरून म्हणजे आम्हाला ते काहीतरी पाच रुपये किलो सहा रुपये किलोच्या निमित्ताने ते आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचली आहे. अशी टनच्या हिशोबानं ते आम्ही बोलवली आहे, कारण जेणेकरून आम्हाला दहा वेळेस न पैसे त्याच्यामध्ये न घालता आम्हाला ते प्रोव्हाइड होऊ शकते आणि कमीत कमी याच्यामध्ये आम्ही ग्रोअप करू शकतो. त्याच्यामुळे टाकल्याच्या नंतर त्या आम्हाला प्रत्येक प्रोडक्शनला आम्ही ते वाळू दहा गमेल वाळू फक्त रोस्टरला ॲड करतो पर डे. पर डेनुसार ते आम्हाला बाराशे तेराशे प्लस आठशे किंवा pro with with production with production wise आम्हाला ते बॅग आम्हाला मिळतो. आणि आमची मार्केटिंग स्ट्रॅटर्जी अशी आहे की आम्ही फर्स्ट जेव्हा बिझनेस आमचा ओपन झाला तेव्हा आम्ही आमची एकच ध्येय होता की आम्ही लोकांपर्यंत आपल्या मार्केटिंग मार्केटपेक्षा आम्ही पाच रुपयांना आम्ही त्यांना कमी ग्रोप करू, ज्यानेमुळे आणि आमची क्वालिटी आणि त्यांना मार्केट प्राईस जे रेंज आहे त्यांनामध्ये त्यांना फरक कळेल की एवढा चांगला प्राईस इतका कमी रेटमध्ये कसा मिळू शकतो. तर ते आम्ही त्यांना हे सांगून दिले की इतका ॲक्च्युली होते आणि होणार पण. विथ मार्केटिंग स्ट्रॅटर्जी ही स्ट्रॅटर्जीच आहे. मार्केटमध्ये ग्रोअप करण्यासाठी आपल्याला गोष्टीच्या कमी जास्त करायला लागेल, जेणेकरून आपल्याला समोर जाता येईल. त्या गोष्टीमुळे आम्ही समोर आपला लॉस करून घेतले, लॉस केले. लॉस केल्याच्या नंतर आम्ही आपल्या मार्केटिंगला सफल राहिलो आणि चांगल्या पद्धतीने आपले आम्ही कामं केलो. आणि आज आमचा माल बाहेर वडसा लाईन, चंद्रपूर लाईन, गडचिरोली, गोंदिया, आमगाव आणि इतर ठिकाणी पण खूप बेस्ट ऑफ बेस्टमध्ये आम्हाला ऑर्डर येतात. आम्ही आमच्याकडे इतकी पण कॅपॅसिटी नाही की आम्ही त्यांना प्रोव्हाइड करू, पण ऑर्डर लार्ज क्वांटिटीमध्ये असल्यामुळे आम्ही त्यांना हळूवारपणे हळूहळू त्यांना आम्ही त्यांचे ऑर्डर पूर्ण करून घेतो. त्यांना आमचा प्रोडक्ट आवडलेला आहे, ज्यामुळे आमची ऑर्डर क्वांटिटी वाढलेली आहे. आम्ही मग आम्ही विथ सॅटिस्फाईड आहेत ते की आमचा प्रोडक्ट खूप चांगला आहे त्यांच्यामुळे, कारण ते होलसेल किंवा घरगुती कामामध्ये किंवा अदर चिल्लर कामामध्ये पण ते यूज करतात. पफेड फूड इंडस्ट्रीला पण आमचा माल जाण्याच्या याच्यामध्ये आहे. काही कंपन्या आल्या आहेत आमच्याकडे, पण आमच्या कंपनी आता लहान असल्यामुळे आम्ही तितका ॲक्शन घेऊ नाही शकत. त्याच्यामुळे जसं जितका मोठा आम्ही लवकर होता येईल तितक्या लवकर आम्ही त्या कंपन्यांना आपल्या याच्यामध्ये घेऊ शकतो, ज्याच्यामुळे आम्ही आपला माल त्यांना सेल आउट करू शकतो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रभारी तालुका कृषि अधिकारी राजेश पवार, तालुका गोंदिया. तर आज ग्राम चुटिया इथे आपण उपस्थित झालेलो आहोत. इथे महावैष्णव मुरमुरे उद्योग इथे सुरू झालेला आहे. त्यांच्या छाया राऊत म्हणून शेतकरी आहेत आपल्या, त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा उद्योग सुरू करण्यासाठी प्रयत्न केलेत. त्यांच्या कोविडमध्ये त्यांच्या पतीचं निधन झालेलं होतं, तरी पण त्या फार खंबीरपणे उभ्या राहून त्यांनी हा उद्योग इथे सुरू केलेला आहे. साधारणतः पर डे दोनशे कि किलोचं ते मुरमुऱ्याचं उत्पादन त्यांच्या युनिटमधून घेत आहेत. त्यांना बँकेचं अर्थसहाय्य लाभलेलं आहे आणि त्यांनी स्वतःचा दहा टक्के हिस्सा त्याच्यामध्ये टाकलेला आहे. नव्वद टक्के त्यांना बँकेकडून कर्ज मिळालेलं आहे आणि पस्तीस टक्के सबसिडी आपली शासनामार्फत त्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे. तर आ इतरही शेतकरी याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. याच्यामध्ये वैयक्तिक स्वरूपाचे लाभार्थी पण लाभ घेऊ शकतात. नंतर जे काही बचत गट असतील आपले, महिला बचत गट असतील, महाविमचे असतील किंवा आपले शेतकरी बचत गट असतील, ते सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतात. नंतर आपले जे शेतकरी खरेदी विक्री संघ आहेत ते सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतात. साधारणतः याच्यामध्ये दहा टक्के भागभांडवल आपलं वैयक्तिक लागतं, नव्वद टक्के बँक कर्ज उपलब्ध असतं याच्यासाठी आणि पस्तीस टक्के याच्यामध्ये सबसिडी मिळते शासनाकडून. परंतु यासाठी तुम्हाला तुमचा आम्ही जिल्हा स्तरावर जे स जिल्हा संसाधन व्यक्तीची नेमणूक केलेली आहे त्यांच्यामार्फत प्रपोजल तुमचं तयार करावं लागतं. प्रपोजल तयार केल्यानंतर ते बँकेकडे जातं. आणि एकच या प्रसंगी मी सांगू इच्छितो की तुमचं सिबिल याच्यासाठी चांगलं असणं आवश्यक आहे. सिबिल जर तुमचं व्यवस्थित नसेल तर बँक कर्ज मंजूर करताना प्रॉब्लेम येऊ शकतो. तर याच्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार असतील, महिला बचत गट असतील, महाविमचे गट असतील तर ते याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतात. याच्यामधले मध्ये पूर्वी एक जिल्हा एक प्रकल्प म्हणजे एक उद्योग असं याच्यामध्ये होतं, O D O P non O D O P, परंतु आता तसं काही राहिलेलं नाही आहे. आता कुठलाही उद्योग तुम्ही याच्यामध्ये शेतीशी निगडीत जो आहे तो सुरू करू शकता. जसे की आता यांनी पोहा मुरमुऱ्यांचं युनिट सुरू केलं आहे, तसंच आपण मिरची कांडप, हळद कांडप किंवा दुग्धजन्य पदार्थ जे आहेत आपले त्याच्यावर प्रक्रिया करण्याचे जे उद्योग असतील किंवा मग आपले फळं जे आहेत, फळं प्रक्रिया त्याच्यावर प्रक्रिया करण्यासाठी मिरची म्हणजे लोणचं किंवा पापड उद्योग असेल आपला किंवा आपले मिनी राईस दाल मिल असेल ते ते सुद्धा उद्योग याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि जिल्हा संसाधन व्यक्तीवर आम्ही जिल्हा स्तरावर नेमलेले आहेत, तालुका स्तरावर नेमलेले आहेत, त्यांची या कामी आपल्याला मदत होणार आहे. प्रकल्प तसं कसा तयार करायचा आणि त्याचं पुढची प्रक्रिया कशी राहील हे सगळं इत्थंभूत ते विनामूल्य आपल्याला सहकार्य करणार आहेत. आणि मार्केटिंगचंसुद्धा याच्यामध्ये आपण जे पिकेल ते विकेल या संकल्पनेतून समजा जे काही आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा आजूबाजूच्या परिसरात विक्री होऊ शकेल असा कुठलाही उद्योग आपण याच्यामध्ये कृषीशी निगडीत घेऊ शकता. तर मी शेतकरी बांधवांना असं आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी या योजनेचा लाभ घ्यावा.
माझं नाव उकेश नान्हे. मी पी एम एफ एम स्कीममध्ये ॲज अ डी आर पी म्हणून काम करत आहे. ग्रा ग्रामपंचायत चुटियामध्ये ओ डी ओ पी अंतर्गत आम्ही मुरमुरा उद्योग सुरू केलेला आहे. त्यामध्ये मला कृषी सहाय्यक दमाहे सरांनी यांनी मदत केलेली होती आणि त्यानंतर प्रपोजल आधी आल्यानंतर मी आधी त्याची मोका तपासणी केली. मोका तपासणी केल्यानंतर त्याला ऑनलाईन केले. ऑनलाईन केल्यानंतर ती केस डी एल सीकडे म्हणजे डि जिल्हा लेवल समितीकडे गेली. ती प्र ते त्यांनी पण व्हेरिफिकेशन केल्यानंतर ती केस बँकेकडे वळवण्यात आली. त्यानंतर मग आम्ही बँकेशी पण दोन तीनदा बोलणं झाल्यानंतर बँकेने सुद्धा मोका तपासणी केली. हा प्रोजेक्ट वायबल आहे असं त्यांना निदर्शनास आले व आम्ही आम्ही जे जे काही लोन आम्ही त्यांना मागितलं होतं त्यापैकी त्यांनी नियर अबाउट म्हणजे नऊ लाखाची आम्ही डिमांड केली होती, त्यांनी सहा लाखाच्या लोन मंजूर करून दिलेला आहे. व लाभार्थ्यांनी स्वहिस्स्याने म्हणजे उरलेला जे काही हिस्सा होता स्वहिस्सा त्यांनी लावून हा उद्योग सुरू केलेला आहे. त्यांना या प्रपोजलमध्ये त्यांना दोन लाखाच्या आसपासमध्ये सबसिडी आलेली आहे. व आणि या व्यतिरिक्तही मी गोंदियामध्ये माझ्याकडे आ चाळीस प्र प्रपोजल मी मंजूर केलेले आहे आणि पुढंही माझ्याकडे प्रपोजल येत आहेत.
पी एफ एम ई योजना, प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य उन्नयन प्रक्रिया योजना अंतर्गत आम्ही सर्वात प्रथम जेव्हा ही योजना लागू झाली दोन वर्षाआधी, सर्वप्रथम आम्ही आपल्या मुख्यालय ग्रामपंचायत चुटिया येथे एक सभा घेतली शेतकऱ्यांची. त्या सभेमध्ये श्री मनोज राऊत आपले जे उद्योजक आहेत पी एफ एम ई अंतर्गत मुरमुरा इंडस्ट्रीजचे, ते आमच्या सभेमध्ये आले. त्यांना आम्ही योजनेची पूर्ण माहिती समजावून सांगितली. तेव्हा ते आम्हाला ॲक्टिव्ह दिसले आणि त्यांच्या अन्न तंत्रज्ञान फूड टेक्नॉलॉजीमध्ये त्यांची डिग्री झालेली होती. त्यांना नोकरी न करता काहीतरी आपल्या गावात आपल्या लोकांसाठी आणि आपल्याला उद्योग मिळावा त्यासाठी म्हणून त्यांची इच्छा होती. त्यांच्या आम्ही तेव्हा त्यांना मोटिवेट करायचे योजनेविषयी. ते नेहमी आमच्या संपर्कात राहायचे आणि म्हणायचे मला काहीतरी करायचे आहे. त्यांचे उद्योजक व्हायची पूर्ण आमच्या कौशल्य आम्हाला त्याच्यात दिसत होते, त्यामुळे ते प्रवृत्त झाले. आणि आमच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयात सर त्यांना जे सांगितलेले कागदपत्र होते त्यात मग कोटेशन असो, आपले पॅन कार्ड, आधार कार्ड आणि बँकेचे कोटेशन, टेस्ट टेस्टिंग रिपोर्ट वगैरे मशिनरीचे सगळं घेऊन ते आमच्या कार्यालयाला आले. त्यांच्या आम्ही P F M E dot G O V dot in या वेबसाईटवर त्यांचा अर्ज आम्ही ऑनलाईन करून दिला. त्यानंतर ते अर्ज ऑनलाईन केल्यानंतर डी आर पी जिल्हा डी आर पीकडे गेले. डी आर पीने पुरा त्यांचा संच बनवून दिला आणि जे एस्टिमेट आहे ते सादर डी एल सीकडे गेले. जिल्हा लेवल जी कमिटी असते डी एल सीकडून ते अर्ज बँकेत गेले. बँकेत एकदा बँकेने ते प्रस्ताव त्यांच्या नामंजूर केला होता. तेव्हा आम्ही ते आमच्याकडे आले. आम्ही त्यांच्यासोबत बँकेची भेट घेतली, I D B आयची. बा का बरं तुम्ही बँकेत प्रस्ताव नाकारले, बँकेच्या मॅनेजरला भेटले. त्यावेळेस त्यांनी सांगितले की त्यांच्या आम्हाला लोकेशन त्या गावात चालेल का नाही त्याची आम्ही गॅरंटी दिली. त्यांना मॅनेजरला पुन्हा इथं बोलवले, त्यांनी स्पॉट व्हेरिफिकेशन केला आणि त्यानंतर त्यांच्या कर्ज प्रकरण मंजूर करून दिलं. याच्यासाठी आमचे तालुका कृषी अधिकारी ते कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी सर, तसेच आमचे उपविभागीय कार्यालय गोंदिया, तसेच जिल्हा लेवलवर जिल्हा अधीक्षक श्री चव्हाण साहेब यांनी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन केले आणि शेतकऱ्याचे ते कर्ज मंजूर प्रकरण मंजूर झाले आणि त्यांना हे उद्योजक आपल्या उभारणीसाठी अर्थसहाय्य बँकेकडून प्राप्त झाले.